काय झालं? वासरू बी नाही म्हणते.
का?
नाही म्हणते, आम्ही लय पळवलं नाही उगं म्हणते, कशाला हे करताय.
आमचं म्हणावं पब्लिक नाही पळत, सोडत गाडी तुटते तर.
एक शेट ब्लॉग आहे का? हा.
हम्म.
गावात झालं रे सगळं.
मॅक्स शेट काढायचं होते.
अजून लेडीला झालाय. हो.
नाही खाल्लं कशी ते त्यांनीच चार त्याला.
ए नको चारू.
पाला.
काय पण नको का बाद झालं की जा संपलं.
मारायला आहे
हो, मी तुला मागतो नाही का?
भैया गटाला गट पास केलाय.
आठवतंय का? खायला मी घातलेलं ते
अहो धरा.
खायला मी घातलेलं त्याला मग.
धर्म.
धर जा बाय.
लहान लहानपणापासून त्याला माहित आहे, लहान एवढा होताच का नाही?
धर बाय.
दर्शन मॅग उपाडले की नाही?
ह्या साईड.
एवढा होताच ना तेव्हापासून तुझ्या
ह्या साईडनं धर बाय, ह्या साईडनं, त्या साईड नको, ह्या साईडनं धर.
भैया, कचकच येऊ नकोस की, हे बघ. हळू जा.
दाव तर खाल्लंय.
दाव तर दाव.
सांगायला जण नाही इथं धराय कमी.
शाट धरून दिलं झालं.
इन्या कुठे आहे इन्या? मारते आपल्याला.
झाडच वाढलंय त्याचं.
असा पाय घातला असा.
धर मोबाईल. बॉडी.
बारी चिकू शेट यांची. चला चिकू शेट येतोय आता, काय करणार?
शेट जाऊ की.
आम्ही नाही जात बाबा. इकडे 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 घे.
विशाल भाऊ सुद्धा.
विशाल भाऊ जेवते ते जाऊ पुढे त्यांच्यावर.
तर मित्रांनो, या जेवायला. मस्त पैकी जेवण आणले घरनं जेवायला. चला चला, सेमीला आम्ही जेवतो आता.
अरे तू सोड ना.
हे धर रे.
भैया लागले त्याच्यावर.
हे धर हर्षा असं.
अरे नट घ्यायचं.
धर की आता. त्या का नाही, त्या
धर तू भैया.
धरणार आहे कोण? हेच काहीच की कशाला करतोय रे? ती तर तो काय करतोय बे तेव्हा?
मुरकी ने संग.
नितीन शेट, नितीन शेट, नितीन शेट सावध. ए थांब जरा.
अरे नाही कुठं आहे मार.
अरे ताप आहे.
हो सोडले.
ए चला.
चला.
नाही चला.
चला.
बोलायचं चला या.
चल गाडी पडव.
दुसरा की कोण? नाही चार्जिंग नाही तिथे. चार्जिंग नाही तर स्विच ऑफ होईल तर स्टोरेज पण नाही तर सांग तुझी काय होणार नाही व्हिडिओ. बाबूचा घे बाबूचा. नाही अजिबात काय करू नको गौरव. नको अरे काय पाहिजे तारामुळे बैल देखत धरण झाले पण.
तिसऱ्या सेमीत
ए इन्या.
ऐकन झाले येड्या.
हो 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 हो.
ए न्या रे.
धर मोबाईल आपण मागणं बॉडी.
थांब की धरून जाणार रे. दुनिया धरून देणार झाले. नाही धरून.
अय, गाड्या का? माग उठलाय पाऊस. काय आता ना बोलायचं? आणा गाड्यांना लवकर.
कुठं आहे? कुठं मिळते? ए, ये परत.
धरला मगाशी समाधान झालं. फायनल धरायचा.
पेलेलं सार.
नाही भेलो तेव्हा अन्य म्हटला सोड.
चिकुल धर, चिकुल पुढे घे, चिकुल घे पुढे, पुढे जा.
चालू कर, पुढे पुढे पळ. व्हिडिओ दुसरा कर. अरे बघा, अजून कोण राहिलंय का यायचं? कोण राहिलंय का बैलगाडी मालक? चला पटपट. हे बघा मागं बघ. राहिलेले बैलगाडी मालक चला पटपट. सुपनगर उचला पाय चला. अय मागचे बघा, अजून बैल तापवायला लागले आत्ताशी. काय यांना बोलायचं?
चला बैलगाडी मालक चला, पाय उचला, चला जरा. वाऱ्याने दिशा बदलली की यायला वेळ लागणार नाही. नाही यांना गाड्यांना. काही बोला, काही सांगा, थोडं काय फरक पडत नाही. बैलगाडी मालकांना खुश खबर. या ठिकाणी याच बजा बजा चला.
चकनळीकरांचा बादशाह विनायक शेठ.
अय पाहुण पग वाजवू नका. ऐक ना परत्या पाहुणं जरा व्यवस्थित धरा बरं का. बैल उदाळा पुन्हा आमचा रिवर्स घेर टाकतो. नितीन शेठ शेठ आकडून टाक. अरे परत त्या उठकी रे तू.
नाही टाकतोय तो.
पाय दिलाय हातात घे.
त्याची माती नाही ना.
तिकडे तापव तिथं जरा थांबा की पाहुणे.
अय थांबा की व्हायच.
ऋषभा तुलाच फोन लावत होता. तिसऱ्या सेमीत उजवीन टाकलाय. 2 नंबर तास आहे. हम्म.
रोहन शेठ कसं कसं?
योगेश अण्णा चिक्या बघा लाईव्ह आलाय.
बास की.
बास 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 बास.
रोहन शेठला काय चार प्रश्न विचारा तुम्ही इकडून.
काय विचारायचं काय येतं विचारा आम्ही. तुम्ही कुठे होता सकाळपासून?
विचार.
आम्ही सकाळपासून घरी होतो, आता आलो मैदानला.
पावसागत तुम्ही आपली उपस्थित दाखवली त्याबद्दल आम्ही आभारी आहे.
पवन बापूचं खोड अतिशय छान पळालं. मी चिक्याला म्हणतो की अरे ही कोण पळतंय काय खोंड लय वाईट पळालं. म्हणलं ती गाडी सरकवा, ती काळं खोंड होतं ती पवन बापूच.
आप आपली शेजारी
हॅलो, तिसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या. हा हा हा.
लपते का म्हणे केसावर नाच फिरवा की जरा. विनायक शेठ, विनायक शेठ, विनायक शेठ ओळख करून द्या केवढी,
बस बस.
ओळख करून द्या केवढी आमची.
अक्षय ड्रायव्हर स्वतः.
छपरी चित्त्याचे गुरु गुरु मानलेला ते बापा.
गुरु
सकाळी भांडण, संध्याकाळी गुरु म्हणला.
सकाळी भांडण संध्याकाळी एक.
नितीन शेटने.
काय झालं? डिली करायचे.
अण्णा काय तुमचं मनोगत काय?
आज काय तर तुम्हाला नवीन बघायला मिळणार. एक नंबर होतोय आज. नाहीतर एक तरी मरेल.
100%.
जगलो तर परत भेटू.
या शेजारी बैल
वासरा तुमच्या डावीने सांगा ड्रायव्हरला. बैल पळावा येईल तुझ्या नावावर.
थापा चालतोय ना?
तुझ्या आईच्या पश्चिम माझ्यावर करून काय काय
अरे सगळं येणार आहे तुमचं, शिवी फोनी काय काय देऊ नका तुम्ही फक्त.
नाही नाही कट करायचं मध्ये.
नाही तिकट होतच नसते आमच्या, डायरेक्ट असते. खूप शिवाय देतोय खूप. प्रतीक शेठ तुझं मत काय हो?
काशीनाथ घातले बघितलं का तुम्ही कधी?
ड्रायव्हर स्वतः झटते ती बायला स्वतः. सागर तागून शिकवले.
थांब 2 मिनिटं.
थांब थांब.
एकनिष्ठ आहे, एकनिष्ठ.
तो आहे म्हणून तो आहे, एवढं द्या ना.
ए तिकडं बैल माझ्या उदाळ, बैल उदाळतोय इथे. बैल जरा उल्ला पापतोय.
व्हिडिओ बघितला तू?
स्वतः अक्षय ड्रायव्हर झटते ते.
कायम एकनिष्ठ लाराबर. अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी.
तीच का?
हेच हेच.
हे बरोबर आहे. तुम्ही आता
आकड आकड ती उगतच भेटायला लागले का तरी? अक्षय ड्रायव्हर इकडे आहे. विनायक शेठ, अक्षय ड्रायव्हर घाबरली ती का म्हणून?
काय पाळायला तर बोला. निर्धर आरक्या बैल हलका धरून फोटो काढायला.